नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक आणि कृषी सेवक यासाठी आपण सराव पेपर घेत आहोत. या सराव पेपरमधील हा क्रमांक 2 असणार आहे. यापूर्वी आपण पेपर क्रमांक 1 घेतलेला आहे. त्याचबरोबर बघितलं तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एकूण 25 प्रश्न असणार आणि हे 25 प्रश्न बघितलं यापैकी मुलांनो सोपे प्रश्न हे सुरुवातीचे 20 असणार आणि शेवटचे बघितलं तर 5 असणार. आणखी बघा मुलांनो, हे सोपे प्रश्न घेण्याचं कारण काय का, तुम्हाला हे बेसिक कॉन्सेप्टवरचे प्रश्न येत असेल तर तुम्हाला मुलांनो ॲडव्हान्स लेवलचे प्रश्नांची गरज असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की सर यापेक्षा थोडेसे कठीण लेवलचे आणि परीक्षेमध्ये जे TCS आणि IBPS company आहे ज्या पद्धतीचे प्रश्न विचारतात अशा टाईपचे प्रश्न घ्या म्हणून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसान. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? कशावरचा प्रश्न आहे? नृत्य प्रकार आणि नृत्याचं नाव कोणचं? मोहिनी अट्टम. हे बघितलं तर केरळ या राज्यामध्ये आपल्याला हा प्रकार दिसून येतो. दुसरा आहे, भारतातील सर्वात मोठे हिसार कृषी महाविद्यालय कोणत्या राज्यात आहे? आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कृषी महाविद्यालय, पण त्याचं नाव हिसार हा कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर येथे बघितलं तर हरियाणा. लक्षात राहू दे, सांग कोणता? हरियाणा. पुढचा प्रश्न आहे तर बघितलं तर फुले प्रगती, तिचंच नाव आहे बघा JL24, ही कोणत्या पिकाची सुधारित जात उपलब्ध झाली आहे? प्रश्न कशावरचा आहे? पिकाची सुधारित जातीवरची. जातीचं नाव बघितलं तर फुले प्रगती मराठीतलं, इंग्लिशमध्ये JL24 हे कोणत्या पिकासाठी? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2 भुईमुंग. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? प्रश्न विचारलेला आहे ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर इथे बघितलं तर म्हणता येतं आपल्याला, याला म्हणता येते सोलापूर. कोणता? सोलापूर. पुढचा प्रश्न आहे, मुळा आणि गाजर आणि बीट या कोणत्या प्रकारच्या वनस्पती आहे? आता आपल्याला विचारलेला आहे वनस्पतीचा प्रकार, त्यामध्ये मुळा, गाजर आणि बीट या बघितल्या तर याला म्हणतो आपण द्विवार्षिक. कोणत्या वार्षिक? द्विवार्षिक. लक्षात ठेवा, चांगला प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न बघा, मेंडेले हे कोणत्या रोपावर अनुवंशिकतेचा सिद्धांत मांडला? म्हणजे मेंडेले हे एक शास्त्रज्ञ होते, यांनी बघितलं तर एक सिद्धांत मांडला, त्याचं नाव आहे अनुवांशिकतेचा. पण हे कोणत्या रोपावर असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या रोपावर? तर उत्तर आहे बी, कोणता म्हणू आपण वाटाणा. कोणता? वाटाणा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. शेतकऱ्यांना मिळणारे पीक कर्ज खालीलपैकी कोणत्या प्रकारचे असते? म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना जे पीक कर्ज देते त्याचा प्रकार आपल्याला विचारलेला आहे की कोणत्या प्रकारचे. त्याचं उत्तर येथे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 1, कमी मुदतीचे कर्ज देतात. कोणते? कमी मुदतीचे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पंचायत राज यामध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव असतात? आता आपल्याला प्रश्न विचारायला किती टक्के जागा या पंचायत राजमध्ये महिलांसाठी राखीव असतात, तर हे बघितलं तर 50%. सुरुवातीला किती होतं? 33, मग हे शेवटी वाढून काय झालेलं आहे? 50. हे पण कन्फ्यूज नका हो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. तलाट्यावर नजीकचे नियंत्रण पुढीलपैकी कोण असते, कोणाचे असते? आता जसं बघितलं तलाठी आहे, तलाट्यावर पण नियंत्रण ठेवा लागते, पण त्याच्या नजीकचा नियंत्रण ठेवणारा कोण? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 2, मंडल अधिकारी. म्हणजे तलाट्याचं नंतरचं प्रमोशन मंडल अधिकारी होणार. पुढचा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? प्रश्न दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्था, बरोबर, त्यामध्ये ज्या राज्यातील सर्व लोकांना मतदान करणे बंधनकारक असं करणारं राज्य कोणतं? तर याचं उत्तर येते डी, गुजरात. कोणता? गुजरात. पुढचा प्रश्न आहे, सातवाहन काळातील महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र कोणते? प्रश्न विचारलेला आहे प्राचीन इतिहासामधला, सातवाहन काळातील म्हटलेला आहे, प्रमुख आणि महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र कोणते? त्याचं उत्तर येते पैठण. कोणता? पैठण. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. तृतीय रत्न नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण? आता विचारलेला आहे लेखक, पण कोणते नाटक तृतीय रत्न? त्याचं उत्तर इथे बघितलं तर महात्मा ज्योतिबा फुले. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील दारूबंदी उठवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? दारूबंदीचा जो निर्णय आहे हा उठवण्याचा मुलांनो कोणत्या जिल्ह्यात? हे आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये पहिले दारूबंदी होती, आता ती काढून टाकली.
भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोणती? आता विचारलेला आहे वेगवान रेल्वे कोणती? तर हे ते वंदे भारत. तुम्ही आता रिसेंटली मागच्या वीकमध्ये हे वंदे भारत नाव ऐकलं असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न आहे, WTO world trade ऑर्गनायझेशनच्या संचालकपदी, महासंचालकपदी विराजमान झालेल्या पहिला महिला, प्रश्न समजून घ्या, पहिल्या महिला संचालक आणि तसेच पहिल्याच आफ्रिकन व्यक्ती आणि पहिल्या महिला खालीलपैकी कोण? तर हे आहे ओकोजा इविला. ओकोजा इविला हे WTO, W मधला वर्ल्ड, टी मधला ट्रेड आणि ओ मधला ऑर्गनायझेशन, बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील आणि जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियमचे नामकरण काय? म्हणजे बघा, भारतात तर आहेच आणि जगातलं पण सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम कोणतं? त्याचं उत्तर येते नरेंद्र मोदी. कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? प्रश्न दिलेला आहे, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर हे आहे पंडित जवाहरलाल नेहरू. नियोजन आयोगाचे अध्यक्ष हे आपल्या देशाचे पंतप्रधान राहत होते. नियोजन आयोगाच्या ठिकाणी आता आलेला नीती आयोग, त्याचे सुद्धा अध्यक्ष आपल्या देशाचे पंतप्रधान असतात. पुढचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ते जिनिव्हा. लक्ष राहू दे, जिनिव्हा. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, रोजगार हमी योजनेचे जनक खालीलपैकी कोणास म्हटले जाते? रोजगार हमी योजना आहे याचे जनक कोणाला म्हणतात? तर हे आहे वीस पांगे. वीस पांगे, लक्षात ठेवसान. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले औद्योगिक धोरण कधी जाहीर झाले? आपल्या भारतामध्ये जे पहिले औद्योगिक धोरण कोणत्या वर्षी पारित झाले? हे आहे 1948. पुढचा प्रश्न आहे, किरणोत्सारिताचा शोध खालीलपैकी कोणी लावला? किरणोत्सारित आहे याचा शोध कोणी लावला? याचं नाव आहे हेनरी बेकेरवेल, बेकेरकेरे.
पुढचा प्रश्न आहे, स्टार्च क्रियेत म्हणजे त्यांना पचन क्रियेत स्टार्चचे रूपांतर या पदार्थात होते. स्टार्चचे बघा रूपांतर कशात होते, ते हे उत्तर आहे बी, ग्लुकोजमध्ये. कशात होते? ग्लुकोज. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असते? आपल्या शरीराचं तापमान मोजून पहा पोरं, किती असते? 37 आहे की नाही चेक करून बघा. महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? ज्वारीचे कोठार हे बघितलं तर सोलापूर. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी आणि प्राणहिता या नद्याच्या संगमावर कोणते शहर वसलेले आहे? गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्याचा जो संगम होतो तिथे बघितलं तर कोणते शहर वसलेले आहे? हे बघितलं तर सिरोचा. बघितलं मुलांनो आपण एकूण 25 प्रश्न. हे कशा पद्धतीचे प्रश्न होते, यापेक्षा कठीण प्रश्नांची नीड असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. Okay, thank you very much, take care.